छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्यातील लष्कर बांधणीतले बारा गडकोट किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. हे गडकोट किल्ले फक्त किल्ले नसून मराठी साम्राज्याचं वैभवशाली प्रेरणा देणारी स्थानं आहेत. आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरी गडावरती. शिवनेरी गडावरून मराठा साम्राज्याचं स्वप्न मा जिजाऊंनी पाहिलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले रायगडावरून स्वराज्याची स्थापना केली आणि त्यानंतर संपूर्ण मराठा साम्राज्याला एकत्रित करून शौर्याचं प्रतीक असलेल्या गडकिल्ल्यांना साक्षीदार ठेवून मराठा साम्राज्य उभं राहिलं. या किल्ल्यांचं केवळ ऐतिहासिक महत्त्व नाही तर वास्तुशास्त्रीय, संरक्षणात्मक आणि भौगोलिक दृष्टिकोनातून ते अनोखे मानले जातात. दरवाजांची रचना, गुप्त बोगदे, जलव्यवस्था, शिबिरांची मांडणी असे वेगवेगळे प्रयोग त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय तज्ज्ञ पद्धतीने मांडणी केली होती आणि हेच गड किल्ले आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट होत आहे. युनेस्कोच्या या घोषणेमुळे आता या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाला चालना मिळणार आहे, पर्यटन वाढणार आहे, रोजगारांच्या संधी निर्माण होतील, स्वराज्याचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले केवळ गडकिल्ले दगडमाती नाही तर स्वराज्याच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत आणि हेच गडकिल्ले आता जागतिक वारसाचे मानकरी ठरत आहेत. त्यामुळे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांची जबाबदारी वाढलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लष्कर संरक्षणासाठी जी बांधणी केली होती या किल्ल्यांची, त्याचा वारसा आजपर्यंत जपला गेला आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या गडकोट किल्ल्यांचं जतन आणि स संवर्धन योग्य पद्धतीने करण्याची गरज आहे. त्यानंतरच नव्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मराठा साम्राज्याचा इतिहास हा जगासमोर पुन्हा एकदा जाणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, किल्ले शिवनेरी, पुणे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.